चिमुकलींचे नवदुर्गेचे रूप श्रॉफ हायस्कूलमध्ये हुबेहूब. नवरात्री उत्सव उत्साहात साजरा. नंदुरबार येथील श्रीमती हिगो श्रॉफ हायस्कूलमध्ये उत्साहात नवरात्र साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ सुषमा शहा यांच्या मार्गदर्शनाने देवीच्या आठव्या माळेला श्रॉफ हायस्कूलमध्ये चिमुकलींनी साकारले नवदुर्गेचे रूप. कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुषमा शहा, उपमुख्याध्यापक श्री राजेश शहा, पर्यवेक्षिका सौ सीमा पाटील, पर्यवेक्षक श्री भिकू त्रिवेदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात देवीचे सुंदर भजन गाऊन तसेच महिषासुरमर्दिनी स्तोत्राचे पठण संगीत शिक्षिका सौ अनघा जोशी यांनी करून घेतले, तर सौ पल्लवी चव्हाण, श्रीमती आशा राजपूत व सुनील गिरासे यांनी चिमुकल्या मुलींकडून नवदुर्गेचे रूप साकार करून घेतले. त्यात इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदात उत्साहात देवीचे रूप सादर केले. त्यात प्रथम माता शैलपुत्री तरुश्री श्रॉफ, द्वितीय माता ब्रह्मचारिणी युक्ता खैरनार, तृतीय माता चंद्रघंटा उन्नती वाघ, चतुर्थ माता कुष्मांडा कुमुद बैरागी, पंचम स्कंदमाता हर्षिता कलाल, षष्ठम माता कात्यायनी जान्हवी देवरे, सप्तम माता कालरात्री स्मरणिका चौधरी, अष्टम माता महागौरी मानसी पाटील, नवम माता सिद्धिदात्री कानुश्री चौधरी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी ज्ञानदा तुषार चौधरी हिने केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनींचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सांगता गरबा या नृत्याने करण्यात आली.